नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्रो हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचे पंधराशे रुपये आजपासून खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या संदर्भातील अधिकृत माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर त्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला आपल्या आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर मित्रो, ही माहिती जी आहे ती त्यांनी काल रात्री दिलेली आहे. त्यामुळे आजपासूनच पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जून महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार हा मला विश्वास आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचा सन्मान निधी म्हणजे जून महिन्याचे पंधराशे रुपये आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर आपल्या खात्यामध्ये आजच जून महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले तर कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.